आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
काय त्यांचं नाव, उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार गेलं ना, त्याच वेळेस आम्ही सगळे सगळ्या पक्षांनी एक सगळ्यांनी सह्या करून जे केलं होतं, तुम्ही कुठंतरी आता त्या त्या तर वेळेस कुठला काही आरोप नव्हता. आणि आरोपाच्या संदर्भात झाल्यानंतर श्वेतपत्रिका काढली, त्या श्वेतपत्रिकेमध्ये अनियमितता झाली अशा पद्धतीनं दाखवण्यात आलं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या इन्क्वायऱ्या झाल्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पुन्हा तेच तेच उगाळत कितीदा सत्तर दाखवा तरी सत्तर हजार कोटी त्याच्यातले पस्तीस तुला देऊ. कार्यकर्त्यांना बोलत असतो त्यावेळेस कार्यकर्त्यांना एक मॉरली सपोर्ट द्यायचंच काम करायचं असतं ना, का नाही? माझ्या सद्बुद्धीला जे वाटलं ते मी बोललो, तो माझा अधिकार आहे आणि तो मी निभावला.
दादा, अ, जयंत पाटील यांची जी मुलाखत झाली त्यामध्ये त्यांनी म्हटलं की जिल्हा नियोजन समित्या ज्या आहेत त्या टक्केवारीचा अड्डा बनत चालल्या.
पुण्याचा पालकमंत्री अजित पवार आहे. एक एक माणूस point zero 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 one percent मागितला असं दाखवा, राजकारण सोडून देईल. कुणी काहीतरी बोलतो त्याला काही तथ्य आहे का, काही प्रूफ आहे का? उद्याच्याला मी म्हणालो की तुम्ही हा मला प्रश्न विचारण्याच्या करता इतकं इतकं घेतलं काही तुला.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.